हे जे आपल्याला वाघ दिसतात ना, हे दोन्ही वाघ, ह्यांच्या पायाखाली हत्ती आहे आणि ह्यांचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेला आहे, जेणेकरून मराठ्यांनी जे दक्षिणेमध्ये पाय रोवले त्याबद्दलचं एक प्रतीक आहे. नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. जर या आदली ब्लॉग बघितला नसेल तर तो पहिला बघा, कारण की आपण आता गावावरून निघालेलो मुंबईच्या दिशेने आणि येता येता सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीस्थळाला आपण भेट दिली, तिथली थोडीशी माहिती जाणून घेतली आणि आता आपण निघालेलो आहोत Satara च्या थोडंसं एक 10-12 किलोमीटर पुढे, म्हणजे मुंबईवरून येताना Satara च्या अलीकडे 12 किलोमीटर आणि इथून जाताना Satara च्या पुढे 12 किलोमीटर बारामोट्याची विहीर, जी बोलतात ना की आपण बरेचसे असे बघितले राजवाडे किल्ले की त्याच्या आतमध्ये विहीर असते, पण या विहिरीच्या आतमध्ये अक्षरशः राजवाडा आहे. सो ही एक युनिक महाराष्ट्रातली विहीर पाहण्यासाठी आपण आता निघालेलो आहोत. आपण इथे Satara मध्ये थोडं थांबलो होतो, आकाश भेटला, बट खूप जुन्या वर्ष म्हणजे 4-5 वर्षानंतर भेटला. आमच्या गप्पा गोष्टी एवढं सुरू होतं की कॅमेऱ्यावरती आमचा विसरच पडला. सो त्यांनी आपल्याला मस्तपैकी दिलेला आहे माझा बोला पीत पीत जा. आणि परतच्या वेळेला ना त्यांच्या गावामध्ये एक पांडवकालीन मंदिर आहे, सो आपण ते करूया, कारण त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलेलं आहे. सो इथून अजून एक अर्धा तास आपल्याला लागेल बारामोट्याच्या विहिरीपर्यंत पोहोचायला. तो आता आपण आलेलो आहोत मराठ्यांची राजधानी Satara. सो आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत Satara मध्ये, मराठ्यांची राजधानी. आणि एक Satara ची सिरीजसुद्धा येणार होती कोकण सिरीजच्या नंतर, पण अनफॉर्च्युनेटली कुणाल जो आपल्यासोबत मलंगगड, चावीची विहीर म्हणजे बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये माझ्यासोबत होता, सो त्याचं एक 2 दिवसापूर्वी ॲक्सिडेंट झालं आणि 2 दिवस झालं आता त्याचं माझं काहीच कॉन्टॅक्ट नाही आहे. परवा दिवशी रात्री जे काही कॉन्टॅक्ट झालं तेच KJ blogs आपल्यासोबत नेहमी, त्यांनी आपल्याला मला वाटते चावी चाकऱ्याची विहीर आणि कोणता धबधबा होता तो, Dhangar waterfall. So Dhangar waterfall आणि चावी चाकराची विहीर आपल्यासोबत केला होता त्याने, मलंगगडचा सुद्धा व्हिडिओ केला होता. आणि आता आपण संध्याकाळी त्याला जाऊया बघायला, पण Satara सिरीज त्यामुळे थोडी लेट झाले. सो देवाकडे प्रार्थना करूया की लवकरात लवकर तो रिकवर व्हावा आणि पुढच्या सिरीज आपण फटाफट बघाव्या. सो आता आपण हायवेला या इथे खाली लेफ्ट मारतोय आणि ब्रिज खालून आपल्याला राईट घ्यायचं आहे बारामोटेच्या विहिरीसाठी.
जो नागेवाडी फाटा आहे तो इथे खाली. बारामोट्याच्या विहिरीकडे जाणारा रस्ता इतका सुंदर आहे आणि या रस्त्यावरती ना जास्त करून आंब्याचे झाड आहेत. ऐन मे महिन्यामध्ये एवढं गारवा आहे इथे. आल्यानंतर या इथून आपल्याला राईट मारायचं आहे, राईट घ्यायचं आहे. इथे पहिल्याच्या काळामध्ये हे असे मोठ होते, टोटल 15 मोठ आहेत ज्याच्यावरून पाणी खालून उपसून वरती काढू शकत होतं. या इथे बघू शकता, या खाचेतून या चरीतून पाणी पुढे जातं, पण त्यातले टोटल फक्त 12च जे मोठ होते ते ॲक्टिव्ह होते, त्यामुळे या विहिरीला बारामोटेची विहीर पण बोलतात. आणि ही जी विहीर आहे ही अष्टकोनी आहे, बघू शकता असे 8 कोन आहे त्या विहिरीला. या इथे वरती सदर आहे आणि खाली पण आपण जाऊन पाहिलं. सो या विहिरीमध्ये चक्क राजवाडा आहे.
ही जी विहीर आहे ना, ही 110 फूट खोल आहे आणि याच्या दोन उपविहिरी आहेत या इथे. आणि या इथे पण बघू शकता ही अशा प्रकारे मोठ आहेत. आणि ही जे खाली बघताय तुम्ही या विहिरी, ज्या वेळेला ती 110 फुटाची विहीर ज्या वेळेला ओव्हरफ्लो होते किंवा ज्या वेळेला वरती येते त्यावेळेला या दोन पण भरतात. म्हणजे अतिरिक्त पाणी साठ्यासाठी या दोन अशा विहिरी बनवलेल्या आहेत या इथे. आणि आता आपण मस्तपैकी गरुडाचा ड्रोन शॉट घेऊया. या इथे सुद्धा ही अशी सदर आहे. या इथे बोलतात की शाहू महाराज वगैरे या इथे बऱ्याचशा बैठकी झाल्या आहेत, बरेचसे निर्णय या इथे झालेले आहेत. इसवी सन 1719 ते 1724मध्ये या विहिरीचं बांधकाम पूर्ण झालं. श्रीमंत विरुबाई भोसले यांनी या विहिरीचं बांधकाम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू म्हणजे संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये ही पूर्ण विहीर बांधून तयार झाली. विहिरीच्या परिसरामध्ये जवळपास 300 आंब्याची झाडं होती, म्हणजे आमराई होती. आणि आजूबाजूला जी गावं आहेत त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था होण्यासाठी या विहिरीचं प्रामुख्याने बांधकाम केलं. आणि असं बोलतात की गेल्या 300 वर्षामध्ये ही विहीर एकदासुद्धा आटली नाही आहे. म्हणजे कंटिन्यू 12 महिने गेले 300 वर्ष झालं या विहिरीला कंटिन्यू पाणी आहे. ही वाट वरती जाते आणि ही वाट खाली, ही जी चोरवाट आहे ही खाली परत महालात जाते. हे जे आपल्याला वाघ दिसतात ना, हे दोन्ही वाघ ह्यांच्या पायाखाली हत्ती आहे आणि ह्यांचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेला आहे, जेणेकरून मराठ्यांनी जे दक्षिणेमध्ये पाय रोवले त्याबद्दलचं एक प्रतीक आहे. आणि समोरचे दोन जे वाघ आहेत ते उत्तर दिशेकडे डरकाळी फोडताना आहेत. तर ते उत्तर दिशेला एक बोलतात ना, एक सूचना किंवा एक संदेश हे करण्यासाठी ते तशा प्रकारे तसे वाघ त्या ठिकाणी डरकाळी देताना आहेत. आणि या वाघांच्या पायाखाली बघू शकतो आपण दोन हत्ती आहेत, या पण आणि या पण.
मगाशी सुद्धा आपण हे पाहिले या मोठींचं कार्य. याच्यामध्ये मोठ असायची आणि हे पाणी असं बैलांमार्फत किंवा पुरुष किंवा माणसं ओढायची आणि हे पाणी यामध्ये येऊन पडायचं आणि या तऱ्हेने हे असं पाणी शेतांमध्ये दिलं जायचं किंवा पाणी भरलं जायचं. अशा प्रकारे आपण या बारामोटे विहिरीचं महत्त्व, रहस्य जाणून घेतलं, शिल्पांच्या माध्यमातून दिलेल्या सूचना आणि Maratha स्थापत्यकलेचं जे एक अप्रतिम असं सौंदर्य आहे आपण या इथं पाहिलं. काजल, तुला कसं वाटलं?
पहिल्यांदाच असं काहीतरी बघितलं. विहिरीमध्ये राजवाडा.
राजवाड्यामध्ये विहीर पाहिली होती, पण विहिरीमध्ये राजवाडा पहिल्यांदा पाहिला आपण.
हो, Rajwada नव्हता.
आणि मस्तपैकी भन्नाट असे आपण गरुडाचे शॉट्स घेतलेले आहेत आणि लवकरच मी विचार करतो अजून काही 2-4 व्हिडिओ माझे पेंडिंग आहेत, पण लवकरात लवकर हा व्हिडिओ अपलोड करण्याचा मी प्रयत्न करेल. सो लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.